नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तिन्ही अपडेट तुमच्याकडे खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात पहिली अपडेट आहे मुंबई उच्च न्यायालय, यामध्ये लॉ क्लर्कची भरती निघालेली होती. तर तुम्ही जर यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची कागदपत्र पडताळणीसाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे आणि तुमची कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे तर बघा. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण वेळापत्रक डाउनलोड करू शकता. ठीक आहे, ही साईट ओपन करायची. ही साईट ओपन झाल्यानंतर हे जे तुम्हाला रिक्रुटमेंट टॅब दिसते त्यावर क्लिक करायचं आणि ते क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर या ठिकाणी खाली यायचं, तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. लॉ क्लर्क 553 विद्यार्थी जे आहे हे एलिजिबल केलेले होते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, आता तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे 2 जूनपासून स्टार्ट होणार आहे आणि तर मुंबई रिजनवाले मुंबई रिजनमध्ये आपला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकतात, नागपूर रिजनवाले नागपूरमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकतात आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरवाले विद्यार्थी आपल्या रिजनमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकतात. ज्या रिजनमध्ये आपला अर्ज भरला असेल त्याची PDF download करायची. समजा तुम्ही नागपूर रिजनमध्ये अर्ज भरला असेल तर नागपूरवर क्लिक करायचं. नागपूरची PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. बघा, 2 जून ते 5 जून आणि नागपूर रिजनवाले या ठिकाणी आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करेल. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला कोणकोण डॉक्युमेंट न्यायचे आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायची. मला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे 2 सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज पण सोबत न्यावं लागेल. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यावंच लागेल, पण 2 सेट झेरॉक्स प्रती सोबत न्यायच्या सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे मित्रांनो, ती संपूर्ण माहिती व्यवस्थित दिलेली आहे. आता बघा, या ठिकाणी टाईम टेबल दिलेला आहे, कोणाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार आहे तर. ठीक आहे, सिरियल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव आणि तुमचं डेट अँड टाईम. ठीक आहे, हे व्यवस्थित तुम्हाला चेक करणं गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, टाईम आणि वेळ दिलेला आहे या ठिकाणी, तुम्ही चेक करून घ्यायचं. 2 जून ते 5 जूनच्या दरम्यान तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालणार आहे. तुमच्या नावासमोर तुमची तारीख दिलेली आहे आणि वेळ दिलेला आहे, हे व्यवस्थित चेक करून आपलं वेळेवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जायचं. आपण जर हे वेळापत्रक पाहिलेलं आहे, हे नागपूर रिजनचं आहे. तुम्ही बॉम्बे रिजन, आपलं छत्रपती संभाजीनगर रिजन यानुसार आपलं वेळापत्रक चेक करून दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळेवर हजर राहायचं. तर मित्रांनो, दुसऱ्या आणि महत्त्वाची जी अपडेट आहे tait परीक्षा 2025 याबाबतची. तर तुमची जी एक्झाम अगोदर होणार होती ते 24 मे ते 5 जूनच्या दरम्यान होणार होते. तर आता याचं वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला असून तुमची एक्झाम आता आहे 27, 30, तुमची एक्झाम आता आहे 27 मे, 30 मे, 2 जून आणि 5 जून या 4 दिवशी होणार आहे. आणि आज तुमची प्रवेशपत्रे उपलब्ध केल्या जाईल. लक्षात ठेवायचं, 27 मे, 30 मे, 2 जून आणि 5 जून यावेळेस तुमची एक्झाम होणार आहे आणि प्रवेशपत्रे आज सायंकाळपर्यंत तुम्हाला उपलब्ध केल्या जाईल. लक्षात ठेवा, नवीन वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे.
तर तिसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे, विभागात लेखा कोशागार यासाठी अर्ज भरला असेल आणि एक्झाम दिलेली असेल तर आता जी रिस्पॉन्स शीट उपलब्ध करण्यात आलेली असून संबंधित विद्यार्थ्यांनी आपली रिस्पॉन्स शीट चेक करून घ्यायची. इतर लेखा कोशागार विभागाची रिस्पॉन्स शीट जी आहे हे लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केलं जाईल. रिस्पॉन्स शीट पाहण्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे होते, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.